क्या आप बता सकते हैं, सरकार का निर्णय सही है? कबूतर खाना बंद करने से क्या रोगराई नहीं पसरेगी?
काय राव त्या सरकारचं, कबूतर खाना बंद करून राहिले. ते कबूतर खाना बंद करण्यामध्ये एवढी एनर्जी घालण्यापेक्षा ते देशीचे दारू दुकानं बंद केले पाहिजे होते त्यांनी. ते नाही सुचत त्या सरकारला, ते कबूतर खाना बंद करून राहिले. काय नाही तर नाव, काय नाही तर नाव त्या सरकारचं. हा, हा, हा. अरे बाबांनो, लग्न करून पस्तावा करण्यापेक्षा ना एक तर राहण्यात खूप मजा आहे आणि जरा कामाधंद्याकडे लक्ष द्या. नाही नुसते इकडे तिकडे उंधाडता सारखे सारखे आणि बसतात रात्रीचे ढोसून दारू. हा? हा. काय मग मित्र म्हणाला का लगेच पळतो, हं? आणि आईबाप जेव्हा सांगता काम तेव्हा ते ऐकत नाही. अरे असा कसा काय तू? जरा सुधार. अरे आई बापांचा आशीर्वाद घेत जा आणि सुधार. मित्र म्हणाला म्हणून लगेच पळाला शेपूट घेऊन, तसं नको वागू. हा, सुधरा सुधरा सगळे असे बरं पळते, जरा सुधरा. हा, नाही तर काय. काय राव, येतं का चहा प्यायला येतो? अरे येशील पण येताना खाली हात नको येऊ, साखर पक्की दूध घेऊन ये. नाही तर आला उठून सुटून तोंड घेऊन फुकट्यासारखा. हा, काय बाजू फुकट्यासारखा येतो चहा प्यायला सारखा रोज रोज. आज ये, ये चहा प्यायला.
पैसा आहे माझ्याकडे. अरे आता चुटकीत विकत घेईल सगळ्यांना. बघायचं का तुला सगळ्यांना मी कसा विकत घेतो लगे चुटकी.
हुशारी करू नको जास्त. कळलं मला, तुला पैसा पैसा करतोय. अरे पैसा पैसा करू नको. जाणार तर तू असाच आहे, तो पैसा घेऊन नाही जाणार वरती. जरा माणसं जपायला शिक. माणसं कामा येतील, त्यांचं प्रेम कामा येईल तुला. तो पैसा काही तू घेऊन जाणार नाही वरती. जरा सुधर, जास्त पैसा पैसा करू नको. आता पैसा आहे तुझ्याकडं, माणसं नाहीये. पण जेव्हा तुझा पैसा संपल ना, तेव्हा हेच माणसं तुझ्या कामाला येतील. समज जरा समज. हा. नाही तर.
मला 1000 रुपये देतो का रे? उसने लागताय. लय आड आहे रे, महिना अखेर आला.
काय
काय मग?
लय पार्ट्या पार्ट्या हाणत होता पगार झाल्यावर, मग आता कायला पैसे मागतो? बसवा आता खाजवत.
खाजवत.
सांगत होतो तुला, जास्त पार्ट्या पार्ट्या करू नको, पैसे जपून ठेव, महिना अखेरीला कामा येतो. घे, या मित्राला बोलव, त्या मित्राला बोलव, याला दारू पाच, त्याला दारू पाच, बस आता खाजवत.
खाजवत.
नाही आहे माझ्याकडे पैसे. अरे बोला, कुठं चाललाय एवढा फ्रेश येऊन, अं?
तुला काय करायचंय कुठं चाललो मी हा? पोरगी पाहायला चाललो, पोरगी.
अरे वा, मजा आहे भैया काची काहीतरी. हा, बघून घे, यंदा करून टाक. लय आता वय होत चाललंय तुझं.
मला काहीतरी सांग रे, पोरगी पाहायला चाललो तर काय करायला पाहिजे?
अरे वा, मला विचारतोय, मी सांगतो ना तुला. हे बघ, नियम नंबर 1.
काय? हा.
पोरगी पाहायला गेला ना, घरात घुसला ना, तर मांडी घालून बसू नको, अशी मस्तपैकी मोकळे पाय करून बस, ऍक्टिंग मध्ये बस मस्त.
हा.
नियम नंबर 2.
हा, बोल.
चहा आणला त्यांनी, चहा घेतला तर बशी सहित असा धरायचा आणि डायरेक्ट नुसता प्यायचा, आवाज होऊन जायचा नाही आपला असा फुर फुर. हे लक्षात ठेव, नाही तर मग हा.
हा. कर पके.
काय रे गाण्या?
कुठं चाललं?
अरे मटण आणायला चाललो ना मी, मला मटण खायची लय इच्छा आज.
मटण खायची इच्छा आहे?
हा ना. अरे पण काय करावं, मटणच भेटा ना मला.
तू अरे तुला माहिती नाही का?
काय रे?
अरे आज 15 ऑगस्ट आहे ना, मटणाच्या दुकान
मग काय आलं 15 ऑगस्ट तर?
अरे मटणाचे दुकानं बंद केले ना सरकारने आज.
अरे मटण का बरं बंद केलं यार? सगळं स्वातंत्र्य भेटतं, मटणावर पण स्वातंत्र्य खेचून घेऊन राहिले का आता?
अरे पण मग तू एक दिवस मटण नाही खाल्ल्यावर काय होणार आहे का?
अरे मी आधीच बारीक आहे, मटण खाऊन तेवढी ताकद येते, आता ती पण येणार नाही मला.
हा, मटण खाऊन ताकद येते.
मग
मग काही नाही, तुझ्या जीव नाही राहिला मग कारण मटण खातो तू. एक काम कर, आजच्या दिवस आहे ना मस्तपैकी पालेभाज्या काय, मेथीची भाजी, शेपूची भाजी, पालकाची भाजी.
हा. ते जाऊ दे, मी खातो पाल्या भाज्या, पण मला एक सांग, मटण भेटेल कुठं आता?
नाही.
कुठं जावा घ्यायला?
मटण मटण काय तुला आज भेटणार नाही, तुला उद्याच खावं लागल. आज आहे ना मस्त पालेभाज्या खाय आणि मस्त राह. काय हा कसं?
चला आता जाऊ दे मग, आता जातो मी घरी.
हा का आणि हा आणि हा आणि हा कसं कसं माहिती ना तुला कसं?
या सरकारने काही नियम काढले, जाऊ दे. हा काय? हं, हं, हं.
हा, हा.